पन्नास रुपयाला, पन्नास पन्नास रुपयाला आहेत. कलेक्शन बघताय.
हे आणि हे आणि हे सोडून बाकी सगळे शंभरला आहेत पुढे.
ओके, पुढचे सगळे शंभरला आहेत. दोनशे रुपयाला साडी आहे. हे बघा. आणि शर्ट्स दो सौ काही आहे. अरे वा, शर्ट लय भारी भारी आहेत हा वरचे. कशा आहेत त्या बॅगा? ही वाली एकशे साठ रुपयाला ही. ह्या कशा बॅग आहेत लेडीजच्या? दोनशे रुपयाला पूर्ण लाईन. और ये वाला साठ रुपयाला आहे. स्टीलचे ताटं. इकडे जेंट्सचं कलेक्शन आहे, पॅन्ट आहेत. हे ये वाला हां. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे दिव्याला, जो मंगळवारचा आठवडी बाजार भरतो. त्या आठवडी बाजारामध्ये तुम्हाला बघायला भेटेल काय काय स्वस्त तिथे भेटतो. तर जाऊया फटाफट, संध्याकाळी पाच वाजता लागतो. आम्ही तिथून निघालो आहे, चला जाऊया. चला, आज आम्ही चिकू आहे, पिऊ आहे आणि प्रणाली. सो आम्ही तिघंजणं चौघंजणं टोटल चाललेलो आहे. चला, बरोबर वाजलेत बघा, पाच वाजून गेलेत. पोचू आपण थोडं लवकरच. आता पावसाळ्यात बघूया तो बाजार कितपत भरतो. चला, दिव्याच्या आठवडी बाजारामध्ये आलेला आहे आणि इथे पहिलंच आपल्याला काय दिसत टॉप आहेत. कितीला आहे रे? हा, पन्नास रुपयाला, पन्नास पन्नास रुपयाला आहेत. कलेक्शन बघताय. एक काढ ना त्यातला पणी. ओके, पन्नास पन्नास रुपयाला.
स्कर्ट चलेगा? स्कर्ट में
हे कैसे आहे? पचास रुपये. दाखवा इकडे. पन्नास रुपये.
ये भी है डेनिम।
अच्छा, ये भी पचास रुपये. ओके, और कौन सा कौन सा है? और इधर वाला ये सब पचास का ये सब पन्नास पन्नास रुपयाला आहे तरी टॉप. हे बघा, इथून सगळं मार्केट पुढपर्यंत आहे. हे बघा, गणपतीच्या डेकोरेशनसाठी वगैरे हे फुलं वगैरे, हार वगैरे. कसे आहे त्या माळी? कसे आहे?
दो सौ जोड़ी का है, इधर का सौ रुपये.
शंभर शंभरला आहे त्या. बघा, मस्त एकदम. हे पुरा सौ सौ रुपये. अच्छा, शंभर दीडशेला आहेत. हे काय भारी भारी आहेत एकदम. हे कितीला आहे? पन्नास रुपयाला आहेत. हे वेण्या आहेत. हे बघा, इकडे झाडू आहेत, मोप आहेत. कैसा आहे ए झाडू?
प्लास्टिक प्लास्टिक है एक सौ चालीस रुपये, एक सौ तीस रुपये, एक सौ साठ रुपये.
एकशे साठ पर्यंत आहेत. लेडीजसाठी भर बरंच काही आहे इकडे. हे कानातले तिथे कसे आहेत हे? तीस रुपये कोणताही. आणि हे खालचे दहा रुपयाला. हे काय भारी भारी आहेत कलेक्शन.
पन्नास रुपये दोन इधर पचास करो पचास करो पचास
दहा दहा रुपयाला आहेत सगळे आणि तीस तीस रुपये आहेत. हे बघा काय भारी भारी आहेत. इकडे बघा लेडीजसाठी चप्पल आहेत. कशा आहेत चप्पल?
पट्ट्यावाले आहेत ना दीडशेला आहे दादा.
ह्या दीडशेला आहेत.
हा, आणि पुढचे सगळे शंभरला आहेत.
ओके, पुढच्या ह्या शंभरला, त्या साईडच्या पण.
त्या साईडच्या पण.
ओके, कोणते?
हे आणि हे आणि हे सोडून बाकी सगळे शंभरला आहेत पुढे.
ओके, पुढचे सगळे शंभरला आहेत. तिकडे बघा लहान लहान मुलांसाठी रेनकोट आहेत. रेनकोट कसे आहेत? कितीला आहेत हे?
अढ़ाई सौ रुपये का है, इधर साढ़े तीन सौ
अडीचशे, साडेतीनशे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. आणि या छत्र्या लहान मुलांच्या दीडशे रुपयाला आहेत.
डेढ़ सौ रुपये पचास रुपये छुट्टा है.
हे बघा इकडे पण सगळ्या छत्र्या वगैरे आहेत. इकडे बघा प्लास्टिकचे डब्बे, बॉटल्स वगैरे आहेत. कंपॉस. कैसा है डिब्बा? ऐंशी रुपये. ओके, और ये वाला ये कैसा है? साठ रुपयाला आहे. हे झाकण खालती आहे त्याचं. इकडे बघा साड्या आहेत. कशा दादा विकताय?
दादा इधर दो सौ रुपये, इधर तीन सौ रुपये आएगा, इधर चार सौ रुपये आएगा.
डिस्प्लेला पण काही पीस लावलेले आहेत. हे कसे बोला? दोनशे दोनशे रुपयाला साडी आहे. हे बघा, आणि तिकडे त्या साईडला तीनशे आहेत. कितीला आहे हे?
बीस रुपये भाई, इधर तीस रुपये.
हे तीस रुपये आहे.
हाँ तीस.
ओ वाला बीस आहे.
हाँ इधर बीस.
ओके, वीस वीस रुपयाला आहेत हे. हे बघा वेगवेगळे कलर आहेत, बरेच असे कलर आहेत. हे बघा लेडीजसाठी बरंच काही आहे इकडे. इथे लहान मुलांसाठी टी शर्ट. टी शर्ट कसे आहेत? दीडशे रुपये. कोणताही कोणताही. हे बघा दीडशे दीडशे रुपये टी शर्ट आहेत. क्वालिटी बघा, दीडशेमध्ये चांगली क्वालिटी आहे. हे बघा सगळे. अच्छा, हे वरती लावलेले ते पण दीडशे दीडशेला टी शर्ट्स आहेत. मस्त. आणि या साईडला ट्रॅक आहेत. ट्रॅक कसे आहेत? दीडशेला ट्रॅक आहेत, लहान लहान मुलांच्या आहेत. पुढपर्यंत मोठी साईज आहे त्या साईडला. दीडशे दीडशेमध्ये मस्त आहेत ना टी शर्ट? दीडशे दीडशे रुपयाला ट्रॅक, टी शर्ट वगैरे सगळं. नाही, हे कसं आहे?
पचास की जोड़ी.
पन्नास रुपयाला जोडी आहे. आपले तकियाचे कवर आहेत, उशांची कवर आहे ती. पन्नासला जोडी आहेत. आणि हे वाले
ये डबल बेड है, अढ़ाई सौ रुपये.
अडीचशे रुपयाला आहे. छत्री कशी आहे हे वाली? दीडशे रुपयाला.
एकशे ऐंशीला आहे. आणि हे वाले तीनशेवाले आहे. आणि हे छोटी साईज दोनशे वीसपर्यंत आहे. लेडीज पण आहे तिकडे. अरे छोटावाला ये सब डेढ़ सौ रुपये का? इकडे बघा छान छान घड्याळ आहेत. घड्याळ कशी आहेत? हा बघा, दोनशे रुपयाला. सगळे दोनशेला आहेत. सगळे दोनशेला की वेगवेगळे रेंज आहे?
दोनशे आहे, तीनशे, साडेतीनशे, चारशे.
ओके, वॉरंटी वगैरे असेल त्याची? सहा महिन्याची वॉरंटी. सोनू ठेवून दे. अच्छा, रि रिमोटचं कवर कसं आहे? कितीला? दहा रुपयाला. काय आहे, कशासाठी असतं?
हे बांगडे ठेवायला
बांगड्यावर ठेवण्यासाठी. कितीला आहे ते?
कितीला आहे?
कितीला आहे काय? एकशे साठ रुपयाला. आणि काय भारी आहे ना. शर्ट कसे आहेत? दोनशे रुपयाला. कोणतेही घ्या, दोनशे दोनशे रुपये.
मीडियम साईज आहे बघ.
आणि ते वरची वरती लावलेले ते पण दोनशे रुपयेच. आणि शर्ट्स दोनशे काही आहे? अरे वा, शर्ट लय भारी भारी आहेत हा वरचे, पूर्ण फूडपर्यंत आहेत. तिकडे पण टी शर्ट्स आहेत, इथे पण ओव्हर साईजमध्ये आहेत टी शर्ट दोनशे रुपयाला. डब्बे कसे आहेत ते? हा डब्बा कसा आहे? शंभर रुपयाला डब्बा आहे. बघा मोठा मार्केट आहे, इकडपर्यंत फूडपर्यंत आहे. दिव्यातला मंगळवारचा आठवडी बाजार. कसे आहे ते रेनकोट? हा ये वाला
ये दो सौ तीस का आएगा.
दोनशे तीसला.
ये एक सौ अस्सी का.
हे बघा किती लहान मुलांसाठी बघा काय भारी आहे. कितीला आहे? दीडशे रुपयाला. टॉप आहेत.
शॉर्ट शॉर्ट में
इकडे बॅग आहेत छोट्या छोट्या. कशा आहेत त्या बॅगा? ही वाली एकशे साठ रुपयाला ही. आणि ह्या वरच्या अडीचशे रुपयाला. हे बघा या सगळ्या लेडीजच्या पण आहेत. ह्या कशा बॅग आहेत लेडीजच्या? दोनशे रुपयाला. पूर्ण लाईन ही? पूर्ण लाईन?
नाही दादा, तिकडे बाजूला अडीचशेला.
ओके, हे बघा क्वालिटी बघताय. या साईडला पण आहेत. ही कशी आहे दादा? दीडशे रुपयाला. या साईडला पर्स आहेत छोट्या छोट्या, लहान मुलांसाठी ह्या बॅगा वगैरे आहेत. इकडे स्टीलची भांडी आहेत सगळी, भांड्यांचा भंडार आहे. इकडे बघा शेवटला हे शॉप आहे, मस्त इकडे शर्ट आहेत. दादा शर्ट कितने का है? कोई भी. वाव, कसले मस्त मस्त कलर लावलेले आहेत वरपर्यंत. हे बघा इकडे पण आहेत, चेक्समध्ये जास्त आहेत आणि जास्त प्रकारचे आहेत. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये व्हरायटीज आहेत. हे बघा हे बघा, हा कलर मस्त आहे एकदम. हे बघा, पूर्ण आहेत वरपर्यंत. सब कॉटन का ही आहे ना? कॉटन. ओके. या बघा, शर्ट बघा, एम साईजचा आहे, क्वालिटी भारी आहे. हा बघा, या साईडनी पूर्ण हा बाजार भरलेला आहे, आठवडी बाजार दिव्यातला. हे बघा, आणि फक्त हा मंगळवारचाच भरतो, संध्याकाळी पाच वाजता लागतो. आता बघा साडेसहा वाजत आलेत, अजूनपर्यंत ह्याच्यापेक्षा अजून गर्दी होणार. आणि हा पावसाळ्यामध्ये मी हा व्हिडिओ बनवतोय. पावसाळ्यामध्ये बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. भिजणार आहेस तू? हो. छत्री आणली आहेस ना? छत्री कुठे आहे? ओके. हे बघा, या मार्केटला येण्यासाठी ना दिव्यावरून दिव्याला ईस्टला उतरलात ना, सरळ चालत यायचं आहे. हा मोठा टावर दिसेल चंद्रांगण, त्याच्याच बाजूला हा बाजार भरतो, मोठा आठवडी बाजार. हे बघा, बरेचशी आता गर्दी वाढत चालली आहे. कितीला आहेत ते?
हे पन्नास पन्नास.
पन्नास रुपयाला आहे. हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. आणि इकडे ना लेडीजसाठी बरंच असं कलेक्शन आहे.
हे हा हा आणि हा शेड वेगळा आहे की सेम सांगा बघा.
हातावरती काहीच नाही कळत आहे, सेम वाटतोय तो.
सेम आहे ना?
या फ्लिपफ्लॉप कसे आहेत छोटेवाल्या?
एक सौ बीस रुपये है, ये डेढ़ सौ रुपये,
एकशे वीस रुपये. ह्या दीडशेवाल्या आहेत. आणि ह्या साईडच्या ह्या लेडीजच्या शंभर शंभर रुपये पुढच्या.
ये सौ रुपये का है, ये डेढ़ सौ रुपये का है,
ओके, त्या दीडशेला आहेत. बघा, इकडे चप्पल आहेत सगळ्या, इकडे लहान मुलांच्या आहेत सगळ्या. हे बघा ब्लॅकमध्ये.
एक सौ बीस है, वो डेढ़ सौ है, बड़ा वाला।
ओके, एकशे वीस आणि दीडशे. हे स्कूल में ज़्यादा यूज करते ना बच्चे लोग?
स्कूल का ही आइटम है और बारिश का ही आइटम है इस समय, बारिश है ना।
ओके ओके, हाँ बारिश में ही बरोबर जास्त खरेदी करतात त्यावाल्या. शाळेमध्ये जास्त तो कलर चालतो, त्यावाल्या सँडल चालतात. हे बघा, ह्या साईडनी सगळं मार्केट आहे इकडून. इकडे बघा भांड्यांचा भंडार आहे सगळा, स्टीलची भांडी आहेत, मोठे मोठे टोप वगैरे आहेत तिकडे, सेट आहेत. आणि याचे रेट्स वगैरे आहेत ना सगळ्यांचे वेगवेगळे रेट्स आहेत हे. तिकडे त्या सगळे चप्पल आहेत. हा भाई रेट कैसा है इसका?
सबका अलग रेट है सेठ, वो एक सौ बीस है, एक सौ चालीस, एक सौ साठ है, सौ है, एक सौ सवा है, साठ रुपए का है।
ओके, और ये वाला साठ रुपयाला आहे. स्टीलची ताटं वगैरे आहे तिकडे, परात आहे, मोठे मोठे ते जाळी वगैरे आहे इकडे, पराती आहेत मोठ्या मोठ्या. हे कैसे आहे? मडक्याला ना आपल्याला स्टँड लागणार आहे गावी, तर त्यासाठी घ्यायचं आहे. मस्त आहेत, वेगवेगळे कलर आहेत इथे बघा. स्टीलमध्ये पण आहे तिकडे. अरे स्टील का? स्टीलवाला शंभर रुपयाला आहे स्टीलचा.
पचास रुपये सब कोई भी. अच्छा, पन्नास पन्नास रुपयाला आहे. डायरेक्ट स्पीकर लावला आहे, टेन्शन नाही. ओके, इकडे कॉटनचे टी शर्ट्स आहेत, जेंट्स आहेत, दीडशे दीडशे रुपयाला आहेत. क्वालिटी बघा. अच्छा, कोई भी दीडशे रुपये.
हाँ, कोई भी डेढ़ सौ.
ब्लॅकमध्ये आहे, हे बघा, दीडशे दीडशेला सगळं. कितना साईज आहे? साईज कौन सा कौन सा?
सब साइज मिल जाएगा फ्री साइज, सब कोई भी साइज
कोई भी कोई भी साईज. ओके, सगळ्या साईजमध्ये भेटून जाईल. बघा, बरेच बरेच असे कलर आहेत वेगवेगळ्या याच्यामध्ये.
एक्सल एम सगळे साईज भेटेल. कलर भरपूर.
इकडे बघा पावसाळी चप्पल आलेले आहेत, क्रॉक्स वगैरे आहेत. कसे आहेत त्या? दोनशे पन्नासला आहेत, कोणत्या पण घ्या. हे बघा काय मस्त डिझाईन आहे, अडीचशे रुपयाला आहे. हे बघा सगळ्या मस्त मस्त. तिथे फ्लिपफ्लॉप पण आहेत. हे बघा दोनशेला लेडीजचे काय आहे ते टॉप. ओके, लेडीजचे टॉप आहे तिकडे, दोनशे दोनशे रुपये.
मुलांचे पण आहेत.
हा कितीला आहे? दोनशे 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 रुपयाला. ओके, क्वालिटी बघा, क्वालिटी क्वालिटी भारी आहे. हे बघा आता गर्दी बघा कसली वाढत चाललेली आहे. इकडे लहान लहान मुलांचे टी शर्ट्स आहेत. हे बघा दोनशे दोनशेला आहेत. बघा क्वालिटी भारी आहे, लहान लहान मुलांचे आहेत वेगवेगळे सगळे, पूर्ण साईज पुढपर्यंत पुरा. ओके, हे बघा कपड्याची क्वालिटी मस्त आहे बघा. कितीला आहे? वीस रुपयाला फिनल आहे. हो, आणि मोठी बॉटल ही वाली मोठी बॉटल कशी आहे? मोठी बॉटल ऐंशी आणि छोटी वीस आहे. शंभर रुपयाला बॉटल. बॉटलची क्वालिटी दाखव, बरी आहे, शंभर रुपयाला आहे. इकडे टिफिन पण आहेत. टिफिन कैसा आहे? ओके, वेगवेगळे रेट्स आहेत. दीडशे रुपये. इकडे जेंट्सचं कलेक्शन आहे, पॅन्ट आहेत. कशा आहेत जीन्स पॅन्ट वगैरे? अच्छा, हे ही कशी आहे? ही ये वाला? हाँ एक बताओ ना वो वाला. थर्टी. किती? चारशे बोलत ना? कितना?
साडेचार.
साडेचारशे रुपयाला पॅन्ट आहे.
Thirty six.
Wow, मस्त आहे. कपडा पण भारी आहे, कलर पण खूप छान आहे, क्वालिटी पण आहे चांगली.
थ्री फोर आहेत जीन्समध्ये. कशा आहेत त्या? अडीचशे अडीचशे रुपयाला आहेत. वाव. तिकडे टी शर्ट्स वगैरे आहेत, ट्रॅक आहेत. कैसा है?
डेढ़ सौ का दो है भाई, ऐसे में डेढ़ सौ में है।
वो डेढ़ सौ का एक है. वो दिखाओ ना थोड़ा कलर.
इसमें छोटा भी मिल जाएगा इसके लिए.
क्वालिटी मस्त आहे, दीडशे रुपयामध्ये.
नंबर.
हे बघा, या साईडला बॅग आहेत. बॅग कशा आहेत? त्या दोनशे पन्नासला मोठ्यावाल्या आणि ह्या दोनशेला आहेत. ही बॅग बघा काय भारी वाटते, टू हंड्रेडला. मस्त आहे, छोटी साईज आहे. आणि ह्या साईडला अडीचशेवाल्या आहेत. कितने का ये? शंभर रुपयाला आहे. अच्छा, पुरा सेट, पुरा सेट आता है. क्वालिटी मस्त आहे, शंभर रुपयाला. अच्छा, सब हंड्रेड काय? अ, कोणतंही घ्या, हंड्रेड हंड्रेडला आहे. वाव, क्वालिटी भारी आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हे बघा, सगळे वेगवेगळे कलर आहेत. शंभर शंभर रुपयाला आहेत. हे बघा, कलर बघा काय भारी भारी कलर आहेत. हे बघा, इकडे शंभर शंभर रुपयाला आहे. हा बघा, ह्या मार्केटमध्ये ना जास्त लेडीजसाठी कलेक्शन खूप आहेत, कपडे वगैरे बरंच आहे असं काही. आणि आता पावसाळा चालू आहे तर रेनकोट वगैरे, छत्र्या सगळं इकडे, चप्पल वगैरे त्या साईडला, बॅगा वगैरे. हे बघा, बॅगांचं इथे पण आहे. बऱ्याच ठिकाणी बॅगा वगैरे बघायला मिळाल्या. कैसा आहे? कोई भी? ओके, पन्नास आहे, शंभर आहे. हे बघा, पन्नास रुपयाला. और ये वाला क्या है? हँड वॉश है, हँड वॉश. कितने का है वो? पन्नास रुपयाला थैली आहे. इकडे मस्त आहे ना, लहान लहान मुलांसाठी घड्याळ आहेत, खूप छान छान घड्याळ आहेत. हे बघा. अच्छा, रेट काय आहे त्याचे सगळ्याचे? हा रेट काय आहे? एकशे वीस रुपये. ओके, ये सब अलग अलग रेट आहे सब. ओके. हे बघा, हे घड्याळ आहेत ना जास्त चालायचे पाण्यातले. हे वॉटरप्रूफ येत आहे ना? हा, हे बरेच वर्ष चालतं हे घड्याळ. तुला घ्यायचं आहे घड्याळ, पण ते स्क्रीन टचवाला ते तसं नाही आहे. ते ॲपल वगैरे हे नाही आहेत काय?
ऍपल वाला तो
पण ते तसंच आहे, ते आहे तुझ्याकडे. हे कितीला आहे? तीनशे रुपयाला. तीन आहे इसमें. ओके, याच्यामध्ये तीन आहेत बॉटल, तीनशे रुपयाला. और ये वाला, ये वाला कैसा आहे? शंभर रुपयाला आहे. हे बघा बॉटल्स आहेत. ये भी, ये वाला भी सौ रुपये.
हे देख.
इकडे लहान लहान मुलांचे टॉईज आहेत.
लहान मुलांसाठी खेळणी.
कितीला आहे हे? शंभर रुपयाला. कोई बी सगळं शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे, हे पण इकडे शंभर रुपयाला आहे. या साईडला आहे सापशिडी. वाव, लुडो, लुडो गेम खेळायला.
तुम्ही छोटा होता तेव्हा खेळायचात ना?
हा, मग इकडे बंदूक वगैरे आहे, तिकडे गाड्या आहेत.
मी पण.
बंदूक आहे ती मोठी, शंभर शंभर रुपयाला आहे.
कुठली बंदूक?
मोठी बंदूक आहे, पबजीवाली आहे, पबजीवाली,
पबजी नाही, फ्री फायर.
फ्री फायरवाली. पावसाचं वातावरण झालंय. हे बघा कसला काळोख केला नाही या साईडनी. इकडे बघा कसला काळोख झालाय आणि जोरात पाऊस येण्याची शक्यता आहे. हे बघा पुढपर्यंत एवढा मोठा मार्केट भरतो इकडे, आठवडी बाजार दिव्यातला. इथे बघा सोन्याचं दुकान आहे, जरा बघूया सोन्याचे सोन्याचा भाव काय आहे. चैन कशी आहे ही? कितने का ये?
पचास
पन्नास रुपयाला. और ये वाला सब अलग अलग है, एक ही एक ही दाम है?
ये है, ये भी पचास का है, ये भी पचास का है। बड़ा साइज है, छोटा साइज है, इसमें लॉक
ओके, डिझाईन बघा. आणि ह्या साईडला पण आहेत, हे बघा.
सोना.
और ये वाला, ये सब
सौ रुपये में।
सौ सौ रुपये का? और डिब्बे वाला शंभर रुपयाला आहे. ते बघा पूर्ण गोल्डन आहे, गोल्डन. इकडे मंगळसूत्र वगैरे आहेत वरती, या साईडला पण आहेत. आणि हे वाले दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला आहेत लाईनीत सगळे. हे बघा किती मस्त डिझाईन, खूप छान आहे. इकडे बघा परफ्यूम पण आहेत. कसे आहे ते बॉटल? अच्छा, ह्या सगळ्या दोनशे दोनशे वाल्या आहेत. हे बघा ब्रँड बघा, ब्रँड. हे कसं आहे? पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला अत्तर आहेत. हे बघा वेगवेगळे आहेत सगळे फ्लेवर्स. हे बघा या साईडने सगळे भांडे वगैरे आहेत. हे बघा भांड्यांचा भंडार आहे सगळा. इकडे प्लास्टिक आहे, कुंड्या वगैरे आहेत.
हाँ बोले ना.
कुंडी कशी आहे? कशी? दहा रुपयाला. आणि हे
चालीस वाला, साठ वाला.
चाळीस आणि साठ आहे. हे बघा डब्बे पण आहेत मोठेवाले. हे डब्बे कसे आहेत? एकशे वीस रुपयाला, पन्नास पन्नास रुपयाला, शंभरला जोडी. हे बघा तर चला आम्ही आलो होतो दिव्यामध्ये, हे मार्केट भरतो, अ, मंगळवारचा बाजार, आठवडी बाजार भरतो, खूप मोठा आणि खूप आता गर्दी पण वाढत चाललेली आहे. आम्ही थोडे काहीतरी साडेपाचच्या दरम्यान आम्ही आलो होतो आणि बरं असं मार्केट फिरलो. स्वस्त आहे थोडं इकडे, अ, जास्त लेडीज कलेक्शन जास्त आहे इकडे आणि कमीमध्ये आहे. पन्नास पन्नास रुपयापासून टॉप वगैरे चालू होतात आणि पावसाळ्यात पण बऱ्यापैकी भरतो इथे. तर चला आम्ही आता चाललो इथून, मार्केटला आलो होतो, जर थोडं थोडी आम्ही खरेदी वगैरे केलेली. तर तुम्ही कधी इकडे मार्केटला आला असाल ना तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टाटा. चिकूची मस्ती बघा काय चालले.